तर रोहिणी, तुला कसं वाटलं हे सव्वीस दिवसामध्ये हे घर, ते सांग. भारी वाटलं तुला काय, कोण कोण कसं कसं वाटलं ते सांग मला.
सगळं चांगलं.
सगळे चांगले. आईचा स्वभाव कसा वाटला? म्हणून तुला लाजायली की एवढी? हम्म? जाऊ दे, लाजू नको, चालूच राहत आहे काही ना काही. थोडं उतरलंय बघा आता, डोळा दाखव. या पूर्ण उघडतोय डोळा आता, थोडी काहीतरी सूज राहिलेली आहे. काकू कशी वाटली बाळा तुला? काकू कशी वाटली? मस्त आहे का? हा. तर इकडं बघा, यांचे सकाळ सकाळी कामं चालू आहे. इकडं परी दिसते तुम्हाला, परी रडते मोबाईलसाठी. कोमल कोमलचं डोकं विसरून झालेलं आहे आणि रोहिणीचं विसरती आई. बाकी यांना कामं आज काही करायची नाही आहे. आज सगळ्यांना जेवण आहे माझ्याकडून, कारण की आज माझा बड्डे.
हम्म.
माहिती नाही तुला
हम्म.
कोमल? बड्डे माझा आज, मला विश नाही करणार. अगं बघ, काही नाही होत ग, एवढं नाही सुचलेलं आता, झालंय आता नीट झाले. उगं तिला दाखवायला हे वाटायला जरा, आहे ना ग?
हा.
म्हणून तुला लाजायली की एवढी? हम्म? जाऊ दे, लाजू नको, चालूच राहत आहे काही ना काही. थोडं उतरलंय बघा आता, डोळा दाखव. या पूर्ण उघडतोय डोळा आता, थोडी काहीतरी सूज राहिलेली आहे, ते औषध वगैरे घेतलं की बरी होऊन जाईल.
ढिले घालायला.
नाही परी, परी परी तिच्या मम्मीच्या मोबाईलला काकून हात लावला की जोरजोरात रडती, जरा जमत नाही काकूसोबत. हा
नाही म्हणती घ्यायचा फोन. फोन घेतला की नाही देत.
दे ना बेटा काकूकडे फोन. नको, आपली काकू नाही का? काकू कोणाची आहे?
काकाची आहे.
काकू कोणाची?
माझी माझी नाही, काकाची का?
हा कोणाची आहे?
हो.
हो का, बरं आहे बा तुमचं.
आता परीची राहिली. परी चल, तुझी वेणी घालून देते. चार सुवासीन होतात.
काल काल आम्हाला खूप साऱ्या लोकांना कमेंट्स केल्या, त्याच्यावरून आता
चांगलं होतं कमेंट्स काय
कमेंट्स वाचली कोमल तू?
वाचत नाही.
वाचत नाही कोमल, वाचणं सोडून दिलेलं कमेंट्स.
ताण येते भाऊ वाचली की.
डोळ्यावर ताण येतो.
कोणाला ताण येतो?
डोळ्यावर.
तुझ्या डोळ्यावर ताण येतो का?
मग एकच डोळा सध्या हे ना.
ओके, त्याच्यामुळं. आईची वेणी कोण घालून देतं का बाई?
परी
आईची वेणी कोण घालून देतं? परी देते घालून? तू वेणी देते आईची घालून?
झोक्यात थांब, दोन मिनिटं थांब, दोन मिनिटं थांब.
जोका का थांब. परी काल तू काय म्हणे? आलू पराठा. कसं म्हण बेटा.
म्हणता येते पिल्या तुला?
लागन वरती वरती लागन वरती लागन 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 लागन.
त्याच्यात नाही बसता येत ना तुला, वर लागन ना.
आता मोठी झाली बाळा तू, झोळी सोडून टाका आई खालची.
कोणती रात्रभर झोळीत असते भोवती.
नाही हो.
नाही ती झाळी झोळी आता मोठी झाली ना ती, आता तिला काय गरज आहे.
तीन तीन चार चार वर्षापर्यंत झोपतो.
झोळी नाही म्हणून तर ती वरती येत नाही, माहिती का तुला?
थांब. हा थांब ना.
थांब, मी देते करून, थांब. झालं माझं.
आजचा काय मेळ आहे तुमचा?
काय
आज कुठं जाणार आहे कोमल? आज वटपौर्णिमा करायला जाणार आहे सेलिब्रेट.
काही बोलता का?
<laughs> मग तू केलीच नाही सेलिब्रेट, विसरली नाही यावेळेस.
विसरले नाही मी.
मग कामामुळं लक्षात
बरं नव्हतं तिला म्हणून.
केलीच नाही यावर्षी तिने. आता तिचं नवरा तुम्हाला तिला फक्त सहाच जन्म भेटणार आहे,
एक जन्म भेटलाय ना. <laughs> सहा जन्म भेटला नाही.
याच्यानंतर पाच जन्म भेटणार आहे असं. मग हां, मग काय आता तू विसरली बाबा, उपवास पण नाही ठेवला नाही का?
पूजा होस्ता ठेवला आता, पण पूजाच नाही झाली.
काय कमाल आहे तुमची आणि काय नाही बाबा. तर आपल्याकडे ह्या तिघीजणी बसलेल्या आहेत, तर आता या तिघींना आपण विचारूया, कारण की आजची तारीख किती कोमल?
चोवीस.
चोवीस आणि लग्न अठ्ठावीस झालं ना, म्हणजे चार दिवस कमी, ऑलमोस्ट सव्वीस दिवस झालेत लग्नाला.
हम्म. हम्म.
तर रोहिणी, तुला कसं वाटलं हे सव्वीस दिवसामध्ये हे घर, ते सांग.
भारी.
भारी वाटलं तुला काय, कोण कोण कसं कसं वाटलं ते सांग मला.
सगळे चांगले होते.
सगळे चांगले. आईचा स्वभाव कसा वाटला?
चांगलं.
सगळं चांगलंच नको म्हणून व्हिडिओसाठी असं सांग तुझ्या मनातलं.
नाही, आई जर का मी एक काम केलं तर आई एक काम करतात.
बरं, कोमलताईचा कसा वाटला?
त्यांचं बी चांगलं वाटलं.
चांगला वाटला?
हा.
मग खोटं बोलतीये तू.
नाही ना, खोटं कशाला बोलू.
कोमलताईचा स्वभाव चांगला नाहीच आहे.
नाही हो, तसं नाही.
मग
सगळं सगळे सगळे चांगले वागले, सगळे चांगले चांगले बोलतात.
सगळे चांगले बोलतात.
हा.
आणि तुझ्या नवऱ्याचा कसा वाटलाय?
त्यांचं बी चांगलं आहे.
चांगलाच आहे का? आरडाओरडा करतो काय
हा, थोडं तेवढं.
थोडं का? बरं, आता आईला विचारूया. आई, तुला कसं वाटलंय?
हम्म. मस्त वाटलं, चांगलं वाटलं मला.
चांगलं वाटलं?
दोघी होतो, आता तिघी झालं.
दोघे तर तिघे झाले, पण
हा, आता काम कमी मला. रोहिणी रोज पोळ्या करते आता दोन्ही टाईम.
काय काम. आणि कोमल, तुझं सांग मला, तुला कसं वाटला रोहिणी स्वभाव वगैरे?
चांगलं आहे, हसून खेळून राहते सगळ्यांसोबत.
आता सव्वीस दिवस झाले तू सव्वीस दिवस झाले तुमच्या सोबत आहे घरामध्ये, तुम्ही एका घरामध्ये राहताय, फॅमिली मेंबर आहे आपली, आता कसं वाटतंय बाबा?
चांगलं आहे, हसून खेळून राहते ते सगळ्यांसोबत. हम्म, मस्त.
सगळ्यांसोबत हसून खेळून राहते का? ओके. आता कॅमेऱ्याच्या मागं परी पण आहे, परीला एकदा, परी तुला काकू कशी वाटली बेटा? काकू कशी वाटली बाळा तुला? काकू कशी वाटली? मस्त आहे का? हा, अरे ठीक आहे.
टीका.
हा <laughs> मला सांग, काकू कशी वाटली? काकू कशी वाटली तुला? अरे बाप, मला टिक्का लावा लागली ती. काकू आवडलेली आहे, फक्त काकूसोबत जरा जमत नाही, तो वेगळा विषय राहिलेला आहे. हा <clears throat> आणि मागं आपण बरेचसे व्हिडिओ बनवले होते, त्यामध्ये रोहिणी साडी का बरं नेसत नाही आहे किंवा रोहिणी सव्वा महिना साडी नेसायला पाहिजे असं तसे बरेचसे क्वेश्चनचे आन्सर दिलेले, म्हणून मी काय परत परत तेच रिपीट करत बसणार नाही आहे. मला एक कमेंट्स आली होती की दादा रोहिणीचा एक्सपिरियन्स सांग म्हणे घरामधला. आता जवळपास सव्वीस दिवस झालेले आहेत, तर आम्ही आमचा एक्सपिरियन्स तुमच्यासोबत शेअर केलेला आहे की आम्हाला सगळ्यांना रोहिणीसोबत चांगलं वाटलं. बाकी कसं असतं माहिती आहे का, घरामध्ये आधीच ऑलरेडी तीन लेडीज होत्या, आजीला पकडून चार होत्या, आता पाच झाल्यात. म्हणजे आजी नाही आहे सध्या, आता चारच आहे सध्या.
हां, आणि रोहिणी माहेरी म्हणताय ना तुम्ही, कालची शॉर्ट्स व्हिडिओ बघितली असेल तर ती जवळच असल्यामुळे काल एक चक्कर मारली तिने, पण परत ती माहेरी जाणार आहे सव्वा महिना झाल्यावर. आणि कोमल पण सव्वा महिना झाल्यावर जाणार आहे, म्हणजे आई एकटीच राहणार आहे. तू कसं मॅनेज करशील नाही आता जर कधी माहेरी जायचं?
नाही, रोहिणी इतके दिवस राहणार नाही, रात्रभरच राहणार. रोहिणी येणार परत.
एक दिवस आणि दुसऱ्या दिवशी रिटर्न.
ती जवळ. बरं रोहिणी, तुला असं वाटत नाही की तुझं माहेर खूप दूर पाहिजे होतं? वाटत नाही?
वाटतंय कधी.
वाटतं नाही, एवढं जवळ नको होतं ना? <laughs> जवळ असले की मन तिकडे जातं का, म्हणजे काय जायची इच्छा होती का नाही मग घरी?
नाही होत एवढं.
नाही होत ना?
नाही.
म्हणजे लांब असलं कसं इच्छा होती दोन दिवस चार दिवस राहून जाऊन राहायचं, तसं इच्छा होत नाही तुझी?
नाही.
तिची इच्छा नाही होती कारण की ती जवळच राहते बघा. <laughs> जशी कोमलची इच्छा होती पंधरा पंधरा दिवस जाऊन राहायची, महिना जाऊन राहायची, तिला आपण राहू देत नाही ती वेगळं, तिला आपण राहू देत नाही ते वेगळा विषय झाला, पण तिची इच्छा असते, नसती इच्छा तुझी तरी ती.
महिनाभर नाही व. <laughs> नाही, महिनाभर.
कोमल, तू किती दिवसात बोर होते माहेरी?
दहा दिवस.
दहा दिवसानंतर बोर होते. आणि तू किती दहा मिनिटानंतर काय? <laughs> ते जवळ असल्यामुळे तिला जरा इंटरेस्ट नाही बघा, म्हणजे ज आवड नाही जेवढी, कारण की ती कधी जायचं पाच दहा मिनटं जाऊन, पंधरा मिनटं जाऊन, एक घंटा जाऊन, अर्धा घंटा जाऊन भेटून येऊ शकते. तसं आईला पण इच्छा नाही एवढी माहेरची, पण आता आई जाणार आहे, कारण की आईचे बही भाऊ आणि भाऊजाई ते दोघं जण येऊन गेलेत ना, त्यांना बोलवलेलं आहे.
आ आता जाणार. हम्म.
तर आपण काय करूया, लवकरात लवकर आईच्या माहेरी जाऊया. जा तू तर आईच्या माहेरी जाऊया आणि तुम्हाला तिकडची व्हिडिओ देखील दाखवणार आहे, आईचं माहेर वगैरे कुठे काय नाही का.
हम्म.
तुला यायचं ना आईच्या माहेरी? आईच्या माहेरी यायचं ना?
हा म्हण ना.
यायचं का? यायचं म्हणते माहेरी आईच्या. तर आपण लास्ट टाइमच तुम्हाला आईचं माहेर जे आहे ते दाखवणार होतो, पण प्रॉब्लेम असा झाला की हे यांचं मिळत नव्हतं गडंगनेरसाठी जायचा. माझे एकट्याचे उड्या मारणं चालू होत्या, दादा नाही म्हणाले, आई नाही म्हणायला लागली. मग मी विषय सोडून द्यायला जाऊ द्या म्हटलं, बाबा तुमचं तुम्ही पाहून घ्या काय करायचं, तर मला याच्यानंतर काही सांगू नका, नाही का. आता आमच्या घरचं कसं आहे माहिती आहे का, आता तुम्हाला सांगतोय की ह्या पण कमेंट्स आले की तू लोक जे आहेत कमेंट्समध्ये भांडणं लावताय, म्हणजे घरामध्ये फूट पाडायचा प्रयत्न करताय. तर तुम्ही कितीही प्रयत्न केला तर ते नाही होऊ शकत, कारण की आमचा स्वभाव आम्हाला माहिती आहे कसा आहे काय आहे, आणि आम्ही सगळेजण एकमेकांसोबत ॲडजस्ट करतोय, बरोबर. आई पण करते रोहिणी कोमलसोबत. आईचा स्वभाव असा झालेला आहे की ती रोहिणी जी आहे ना ती खूप लहान आहे एकदम, आणि ते दोघंही जण आहे ना खूप चपळ आहेत, हे काम ते काम पटापटा पटापटा पटा. आणि त्या दिवशी ॲक्च्युअलमध्ये कोमल नसल्यामुळे आईचं थोडे हे झालं होतं, बोलले असेल, पण it's okay. कुठल्याही गोष्टी लाईटली घेत जा, एवढं काही तुम्ही मनावर नका घेत जाऊ. सगळं काही जे असतं ते व्हिडिओ चालू असल्यावर तुमच्यासमोर दिसतंय. आणि एक आहे, तुम्ही एक गोष्टीचा विचार करा, आईनं तिचा स्वभाव जसा आहे तसाच दाखवलेला आहे, म्हणजे आम्हाला जर कधी
हम्म. वेगळा नाही म्हणजे रोहिणीचं लग्न झाल्यानंतर बदलला असं नाहीये, जसं आहे तसंच आहे.
हां तर हम्म. जसं आहे तसंच आहे. आम्हाला जर काही कॅमेऱ्यासाठी तसं काही करायचं असलं असतं तर आम्ही जे आहेत आमचे चेहरे लपून ठेवले असते, तर तसं काही नाही. आमचं जे आहे ते आम्ही जे ते तोंडावर असतंय, त्यामुळं सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते तुम्ही लाईटली घेत जा. ओके, आपण दोन मिनटं परीकडे येऊया. परीनं काल आईला फरमाईश केली होती की तिला आलूचा पराठा खायचा आहे. तर परी, तो आलूचा पराठा खाल्ला का? कसा होता? कसा होता?
चक्कर येईन, चक्कर येईन, चक्कर येईन, चक्कर येईन पिल्ल्या.
हे मामाची गाडी मामाची गाडी करते, हिला काय करावं समजत नाहीये.
जाऊया.
प्ले ग्रुपमध्ये टाका म्हणते परीला.
हो,
अडीच वर्षाची ना
त्या दिवशी फोन आणला आला होता, मी आणून घेतला म्हणून.
कुठं कुठं?
अंगणवाडीत आहे
अंगणवाडी नाही का, प्ले ग्रुप म्हणतोय मी, शाळा असली
डायरेक्ट शाळेत म्हणते ते, डायरेक्ट शाळेत.
नाही बसणार रे भाऊ सध्या.
बस ती. परी, तू शाळेत जातीन बाळा?
हो म्हणते.
शाळेत जाशील का पिलू? हाव म्हणते. चल मग लगेच शंभूकर, चल लवकर शाळेत जाऊ आपण. पा टेंगे टेंगे करती, <laughs> टेंगे टेंगे करते काय? आ धरारी हिला, हिला धरारे सगळ्यांनी, सगळ्यांनी धरारे हिला, हिला धरारे सगळ्यांनी. या रे मित्रांनो, या रे, धरारे हिला, धरा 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 धरा. काय हसतीन काय नाही. मी सकाळी आंघोळीला गेलो, दरवाजा बाहेर आली, दरवाजा उघडा, दरवाजा उघडा, उघडला, बस द्या, शंभो घाला.
बस द्या मला, ब्रश द्या मला.
काय कमाल आहे.
तेव्हा मी म्हणलं होतं जा वरती शंभर करून.
पकडलं घरी, पकडलं पकडलं. अं? बिचारी रोहिणी जी आहे ना, ती जास्त व्हिडिओत का बरं दिसत नाही? कारण की तिला तिचं नवऱ्याचं करण्याचाच वेळ पुरत नाही. अरे धरलं रे बाप्पा, म्हणून ती जास्त वेळ व्हिडिओत दिसत नाही तुम्हाला आमच्या.
पप- गणपती बाप्पा मोरया.
हां, असं काय
दोन महिन्यांनी, दोन महिन्यांनी बसतील गणपती.
काय
दोन
पाव बाप्पा
हो,
महिने आहे
मला काय म्हणते, वरती वय.
दोन महिने राहिले का?
दोन.
अरे बापले, लवकर आलेत मग.
पाव बाप्पा, बाप्पा पाव वरती वय.
ओके, मस्त. आणि यावेळेस महालक्ष्मी पण आले होते ना, तर यावेळेस रोहिणीची घरून येईन का?
हो
काय?
तिकडून आलं तर तिच्या घरच्या बसावं लागेल, कोमलच्या घरच्या बसावं लागेल.
हो, मग तिच्या उभ्या करावं लागतील ना.
नाही, तिच्या बसावं लागेल खाली, तुझ्या उभा करावं लागेल.
नाही हो.
पहिल्या वर्षी ना, हां, पहिल्या वर्षी नवीन जे आल्यात ना त्या खाली ठेवावं लागतात.
हा.
हां, तर असं काही आहे. चला, तुम्हाला भेटतो मी नवीन व्हिडिओत. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये सांगा. परीसाठी एक रेड कलरचा हर्ट पाठवा. आणि कोमलची तब्येत बरी आहे आता. तर चला, भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओ. तोपर्यंत काही घ्या सगळ्यांना, बाय बाय.